दुर्गा माता महोत्सव आयोजित वक्तृत्व स्पर्धेत मी कुमारी संस्कृती प्रकाश आमले आज आपल्या समोर विषय मांडत आहे, जलसंवर्धन काळाची गरज. पाण्याविना नाही प्राण, पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्व जाण, पाण्याचे तू महत्व जाण. पाण्याला आपण जग मानतो. यामध्ये दोन अक्षर आहेत, जल, ज म्हणजे जगापासून आणि ल, ल म्हणजे लयापर्यंत. जन्मल्यापासून ते लयापर्यंत जे आपली साथ देतं ते म्हणजे जल, ते म्हणजे जल. आपण आईच्या पोटात असताना आपली काळजी घेतं ते म्हणजे जल, ते म्हणजे जल. म्हणूनच आपण पाण्याला जीवन असे म्हणतो. मानवाच्या मूलभूत गरजा म्हणजेच अन्न, वस्त्र, निवारा. पण पाणी ही मानवाची अत्यंत मूलभूत आणि आवश्यक गरज आहे. मानवाची अत्यंत मूलभूत आणि आवश्यक गरज आहे. अहो, शेती क्षेत्रातून भावाभावांमध्ये भांडण होत चाललंय, पाण्यासाठी मारामाऱ्या होतात आणि या सर्व समस्यातून वाचायचं असेल तर जलसंवर्धनाशिवाय दुसरा पर्याय नाही, जलसंवर्धनाशिवाय दुसरा पर्याय नाही. दोन हजार तीस पासून पुढे तर पाण्याची खूप गरज भासणार आहे. म्हणून आपण पुढच्या पिढीचा विचार करून पाण्याचे संवर्धन करणे आवश्यक आहे. निसर्गाने दिलेल्या फुकटच्या पाण्याची किंमत नाही उरली. निसर्गाने दिलेल्या फुकटच्या पाण्याची किंमत नाही उरली. पाण्यावर टीका केली जाते आणि गरिबांना हंडाभर पाण्यासाठी वन वन भटकावे लागते आणि गरिबांना हंडाभर पाण्यासाठी वन वन भटकावे लागते. दुष्काळाच्या कृपेने दुष्काळाच्या कृपेने तुमचे आमचे वांदे झाले. दुष्काळाच्या कृपेने तुमचे आमचे वांदे झाले. टँकर आणि बिसलेरीचे दाम मात्र दुप्पट झाले. टँकर आणि बिसलेरीचे दाम मात्र दुप्पट झाले. त्यांच्यासाठी पाण्याचा पैसा आणि आपल्यासाठी पैशाचे पाणी. मानवाला अजूनही पाणी निर्माण करता आले नाही, पण पाणी ही आपण काटकसरीने वापरू तर शकतो. पाणी ही काटकसरीने आपण वापरू तर शकतो. पाणी हे मानवाची पाणी पाणी हे मानव, झाडे, झुडपे, पक्षी, प्राणी, ऊर्जा सर्वांनाच लागते. म्हणून आपण पाण्याची नासाडी थांबून पाण्याचा काटकसरीने वापर केला पाहिजे. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, पाणी हे जीवन, पाणी हे जीवन, पाण्या वाचून आहे मरण, पाण्या वाचून आहे मरण. म्हणून आपण सारे म्हणून आपण सारे जण करूया, चला पाण्याचे नियोजन, चला पाण्याचे नियोजन. Save water, save life. No water, no life. शेवटी सर्व आयोजक आणि मान्यवर यांचे सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.